नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व गुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी शहरामध्ये एक one B H K two B H केचा luxurious premium फ्लॅट्सचा project घेऊन आलोय. सावंतवाडी शहरापासून अगदी दीड किलोमीटर अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे आणि सावंतवाडीचं मार्केट पण आपल्याला एक ते सव्वा किलोमीटर, तसंच आपला मोती तलाव जो आहे तो पण आपल्याला एक किलोमीटरवर उपलब्ध आहे आणि पूर्णपणे आपलं अंडर कन्स्ट्रक्शन आहे. एक विंग रेडी आहे. आपण जे आत्ता बघतोय ते आपली एक विंग रेडी आहे. आपले टोटल पाच विंग असणार आहेत. समोरच आपल्याला दिसतंय तिथे गार्डन आपल्याला मिळणार आहे. आपण बघितलं तर आपल्याला एक चांगला लॉबी एरिया मिळून जातो आपल्या फ्लॅट्समध्ये आणि आपल्याला लिफ्ट्स आहेत, विविध प्रकारच्या ॲम्युनिटी आहेत. आपण बघतो एक चांगल्या प्रकारची लॉबी इथे बनवली गेलेली आहे. स्टेअरकेस पण चांगले आहेत आपले. तर आपण फ्लॅट्स कसे आहेत ते बघणार आहोत. वन बी एच के आपण फ्लॅट बघूया, टू बी एच के पण आपण बघणारच आहोत. तर आपल्या फ्लॅट्सला हॉलला बाल्कनी आहे. समोर आपण जो बघतोय तो आपला two B H K flat आहे. आपल्याला दिसतंय चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा यूज केलेला आहे या फ्लॅटमध्ये. तर टू बी एच केला आपल्याला ह्याच्यात एरिया जर तुम्ही म्हणायला गेलात तर साधारण आठशे स्क्वेअर फूट पासून वेगवेगळी युनिट्स आपल्याकडे आहेत. साधारण एक साडेआठशेचं असेल, आठशे पस्तीस असेल, अशी विविध प्रकारची युनिट्स आपल्याला टू बी एच के मध्ये बघायला मिळतात. सध्या आपण बघतोय हा आपला सॅम्पल फ्लॅट आहे. आपण बघतोय किचनसाठी पण एक चांगला प्लॅटफॉर्म आहे. किचनला लागून आपल्याला एक बाल्कनी पण मिळून जाते, ज्याला आपण ड्राय बाल्कनी म्हणतो, जिथे आपण वॉशिंग मशीनचा पण पॉइंट ठेवलेला आपल्याला दिसतोय. आणि सध्या आपली बिल्डिंग्स अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे आपल्याला आपल्या आवडीनुसार फ्लॅट्स आपण घेऊ शकतो. म्हणजे आपण इथे कस्टमाइज फ्लॅट निश्चित घेऊ शकतो. अगदी two B H K, three B H K पण आपण इथे फ्लॅट्स आपल्याला उपलब्ध करून देतोय. आपण बघतोय टॉयलेट बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे आणि पूर्ण चांगल्या प्रतीच्या मटेरियलचा यूज झालेला आहे पूर्ण आपल्या या प्रोजेक्टमध्ये. समोर आपण two B H K flat बघितला आहे. बेडरूमला पण आपल्या एक सुंदर अशी बाल्कनी आहे, ज्या बाल्कनीतून आपल्याला गार्डनचा व्ह्यू बघायला मिळणार आहे. फ्रंटला आपलं गार्डन असणार आहे. आपण खालच्या बाजूने बघितलंच आहे. पार्किंग, ओपन पार्किंग आणि गार्डन अशी एक पूर्ण चांगली कन्सेप्ट आपल्याला मिळून जाते.
बाकीच्या ज्या विंग आहेत त्या आपल्या गार्डनच्या बाजूने असणार आहेत. तर आता आपला हा two B H K flat झाला आहे, त्याच्यानंतर आपण one B H K flat कसा आहे तो बघणारच आहोत. तर वन बी एच केमध्ये आपल्याला सहाशे तीस स्क्वेअर फूट, सहाशे पंचेचाळीस, सहाशे पंच्याण्णव आणि सातशे स्क्वेअर फूट असे विविध एरिया मिळणार आहेत. साईट व्हिजिटच्या वेळी आपण ते पाहून आपला जो आपल्याला फ्लॅट आवडेल तो निश्चित करू शकता. तसंच याची अधिक माहिती आपल्याला हवी असेल तर साईट व्हिजिटच्या वेळी आपल्याला देण्यात येईलच. तर ह्याचं जे व्हॅल्युएशन डेव्हलपरनी केलेलं आहे ते पस्तीसशे रुपये पर स्क्वेअर फूट असणार आहे. ऑल इन्क्लुझिव्ह हे व्हॅल्युएशन आहे आणि आपल्याला सावंतवाडीचं मार्केट अगदी एक ते दीड किलोमीटर या डिस्टन्समध्ये आहे. तसंच आपल्याला इथनं जवळचं म्हणायला गेलं तर गोवा बॉर्डर अगदी आपल्याला सतरा ते अठरा किलोमीटरवर आहेच. शिवाय सावंतवाडीचं आपलं रेल्वे स्थानक जे आहे ते अगदी सात किलोमीटरवर इथे उपलब्ध आहे. चिपीचा एअरपोर्ट आपल्याला चाळीस किलोमीटर आहे. मोपाचा एअरपोर्ट आपल्याला पस्तीस किलोमीटरवर इथून उपलब्ध आहे. तर या फ्लॅटची आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट निश्चित बुक करू शकता.